समाजातील एकता, प्रगती आणि नवचैतन्य वाढविण्यासाठी क्षत्रिय मराठा कलार समाजाने काल धामणगाव रेल्वे येथे भव्य महासंमेलनाचे आयोजन करण्यात आले. या महासंमेलनात युवक युवती परिचय मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून समाजाच्या विविध पैलूंवर विचारमंथन करण्यात आले.
सामाजिक, शैक्षणिक आणि साहित्यिक विषयांवर विचारमंथन करण्यासाठी क्षत्रिय मराठा कलार समाजाचे हे भव्य महासंमेलन रविवारी सव्वीस ऑगस्ट रोजी धामणगाव रेल्वे येथील माहेश्वरी भवन येथे उत्साहात संपन्न झाले. कलार समाजाचे आराध्य दैवत सहस्त्रबाहू अर्जुन जयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विदर्भातील प्रतिष्ठित व्यक्ती, समाजातील विविध मान्यवरांनी या सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शविली. या महासंमेलनाचे मुख्य आकर्षण ठरले ते युवक युवती परिचय मेळावा, ज्याला समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मेळाव्यामुळे अनेकांना योग्य जुळणीची संधी उपलब्ध झाली. यासोबतच समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करून त्यांना पुढील शिक्षणासाठी प्रोत्साहन देण्यात आले. प्रत्येक उत्कृष्ट सामाजिक कार्यकर्त्यांचा गौरव करण्यात आला. महासंमेलनाच्या विचारमंथन सत्रांमध्ये समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी, युवक युवतींना योग्य दिशा देण्यासाठी आणि शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रातील नव्या संधींचा आढावा घेण्यासाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यावेळी आमदार प्रताप अडसड यांनी कार्यक्रमाला भेट देऊन समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी लवकरच कावली येथे समाज मंदिर उभारले जाईल असे आश्वासनही दिले.
आज धामणगाव येथे सर्ववर्गीय कलाल समाजाचा कार्यक्रम साजरा झाला आहे आणि या महोत्सवामध्ये, मेळाव्यामध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार आणि विविध क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळणाऱ्या, यश मिळणाऱ्या अ, अ, मुलींचा, मुलांचा सत्कार सुद्धा करण्यात आला आणि सोबतच अ, इथे नववधू वधूवर परिचय मेळाव्याचं सुद्धा आलो आयोजन करण्यात आलं आहे. माझ्याकडून मी संपूर्ण अ, आयोजनाला शुभेच्छा दिल्या आणि या पद्धतीच्या आयोजनामुळे समाजामध्ये एक एकीची भावना निर्माण होते आणि त्यामुळे समाजातील अ, जे मागं राहिलेले आहेत त्यांना या समाजाच्या माध्यमातून ज्यांनी अ, जे सक्षम आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांनाही पुढे जाण्याची संधी मिळते. त्या पद्धतीचं एक उदाहरण आज इथं पाहायला मिळालं. amravati ला एका विद्यार्थ्याला आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षण घेणं अडचणीत होत असताना समाजातील सगळ्यांनी सहकार्य करून त्याचं शिक्षण परिपूर्ण करण्यासाठी मदत केली आणि त्यात तो आता व्यवस्थित शिक्षण घेत आहे. अशाच पद्धतीच्या प्रेरणा अशा कार्यक्रमातून मिळत असते. त्यामुळे मी आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
प्राध्यापक भगवानजी डोहोळे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषविले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संयोजक विनोद धुर्वे आणि माधव शेंडे यांच्यासह संपूर्ण कलार समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. या महासंमेलनाच्या माध्यमातून समाजात एकता, प्रगती आणि नवचैतन्याचा संदेश देण्यात आला.
मी माधव रामचंद्र शेंडे, धामणगाव रेल्वे. क्षत्रिय मराठा कलार समाज महासंमेलन धामणगाव रेल्वे येथे आयोजित करण्यात आले होते. त्या कार्यक्रमाला विदर्भातून सर्व वर्गीय कलार वर्ग उपस्थित झाला. आमचे लाडके आमदार प्रतापदादा अडसड प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित झाले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले आणि तसंच माझे समाज बांधव चांगल्या प्रतीने उपस्थित होऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.